आपल्याला आश्वस्त करतो या गावाच्या प्रती खऱ्या अर्थानं विकासासाठी ज्या गावाने मला आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली ती पूर्ण करण्याची जबाबदारी येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही करून देऊ अशा पद्धतीची मी आपल्याला खात्री देतो बराच वेळ झाल्यामुळं बऱ्याच मुद्द्याला या ठिकाणी मला बोलायचं असून सुद्धा वेळ अभावी मी या ठिकाणी त्यात वेळ आणत आणत नाही काही दिवसापूर्वी हो या ठिकाणी सभा झाली त्या सभेमध्ये काही नेतृत्व काँग्रेसवाले या ठिकाणी म्हणत होते पुराचे वेळी कोण कुठं होत ते कुठं होते याचा अर्थ खऱ्या अर्थान त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे या गावातल्या सर्वसामान्य गोर गरीब व्यक्तीला सरकारने दिलेले बदल तुम्ही तुमच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तुमचं सरकार असताना आम्हाला देता आलं नाही तुम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही आज तुम्हाला मत मागायचं या ठिकाणी अधिकार नाही असं माझं स्पष्ट करत कार्यकर्त्यांनी या गावातल्या ग्रामस्थांनी प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं गावबंदी करण्याचा प्रयत्न केला त्यांची या ठिकाणी क्रूर चष्टा कोण करत असेल तर त्यांची उद्या वीस तारखेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली मदत आहे हे जे कोण सांगतात हे रुपाई हिशोबामध्ये मध्ये वापरून आपल्याला के केलेली नाही माझा त्याला सवाल आहे या ब्रह्मळ गावामध्ये काय पूर येणार नाही याचा तुम्ही काय बंदोबस्त केला का या ब्रह्माळ गावातील लोकांचं नुकसान झालं तुम्ही काय भूमिका घेतली का पोस्टरबाजी करणं मी चेन होऊन दाखवणं सगळं मी तुमच्या सोबत अशा गोलगणा मारणार आहे ना कडे अर्थ आता जागेवर बसवण्याची वेळ आले विधानसभा मुख्यमंत्री होण्यासाठी बरोबर नाही मी उद्याची विधानसभा तुमचा लोकप्रतिनिधी तुमचा आमदार राज्य सरकार तुमच्या दारात आणण्यासाठी लढवते मी तुम्हाला या ठिकाणी मायबाप सरकार म्हणून तुमच्या माझ्या मागे उभा राहायला पाहिजे आमची तुम्हाला मतच असतात आमची तुम्हाला पाठिंबा असते मग आमच्या प्रती आम्ही उपाशी या ठिकाणी राहते तेव्हा तुम्हाला आमची चर्चा करायची सुटते कोण म्हणतोय तुम्ही पाकिटे घेतली अरे पाकिट्या घेणार आहे ते एक माणूस नाही सगळा स्वाभिमानी मानतोय आज खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो तुमची असणारी भावना तुमच्या मनामधला असणारा उदय मी तुम्हाला मनापासून या ठिकाणी सांगतो त्याची पूर्तता केल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये थांबणार नाही आपण या ठिकाणी पूर्तता करतो मी निवडणूक आले म्हणून मी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आश्वासन देणारा कार्यकर्ता नाही माझ्या स्वभावात नाही स्वर्गीय अण्णांनी या ठिकाणी पंचांगला पण आमदार केलं पृथ्वीराज बाबांना पण आमदार केलं तुमच्या प्रति माझे या ठिकाणी एवढीच विनंती आहे की खऱ्या आपण काळामध्ये दुर्घटना घडली तुमच्या माझ्या कुटुंबातला करता पुरुष आणि करती मासा भगिनी आपल्यातून गमावली तुमच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो श्रद्धांजली वाचतो आणि भविष्यात असं कधी घडणार नाही याचे शपथ तुम्ही आम्ही या ठिकाणी घेऊन भारतीय जनता पार्टी महायुतीच्या घटक पक्षाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्यासोबत उभा आहे माझी आपल्याला कडकळीची विनंती आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये कुठल्याही आमिषाला बळी पडू नका सरकार आपल्या सोबत आहे केंद्रात सरकार आपलं आहे राज्यात सरकार आपलं येणार आहे अजिबात काळजी करायची गरज नाही याची मी तुम्हाला खात्री देतो येणार आहे वीस तारखेला कमळ या चिन्हा पुढचं पतन दाबून मला आशीर्वाद रुपये ठिकाणी मतदान करा एक वेळ आचारसंहितेमुळे आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त बोलता ये बोलता येणार नाही काय मर्यादा आहे पण या ठिकाणी बरेच मुद्दे होते त्यातला एक मुद्दा माझ्या घाईच्या बोलण्यामध्ये राहून गेला आपल्या गावातील शेतकऱ्यांच्या साधमाऱ्यावर आता धुमाला लागलाय हे निगावा म्हणून आपण सातत्यानं प्रयत्न करतोय मी तुम्हाला खात्री देतो येणाऱ्या आपल्या सरकारच्या दरबारी महसूल मंत्र्याकडे पाठपुरावा करून तुम्हाला सोबत घेऊन जाऊन तो काढण्यासाठी शिफारस तर ऑलरेडी आली तर येणाऱ्या सरकारमध्ये ते काढण्यासाठी तुमच्या सोबत आपण प्रयत्न करून ते काढून देऊ